काम करते.
हो, आमचे माणसं सोयाबीनचे भूस उचलून राहिले. सुनबाई कशी खोळी उचलून राहिली. <laughs> पहा, इड मुकरदमावानी मी बसलो.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर सकाळचं सगळं आवरलंय, कपडे वगैरे धुवून झाले, स्वयंपाक झालाय आणि इथं आता मम्मी मी जेवण करतोय. मस्त कोबी बनवलाय आज. कोबी सगळ्यांना आवडतो, मला पण आवडतो, पण तो कोबी खाल्ला का मला ॲसिडिटी होती, त्याच्यामुळे मी कोबी खात नाही. त्या मग मम्मी मला आक्कस त्यांच्या घरून मटकी घेऊन आले. चला आता जेवण वगैरे झालं, भांडे वगैरे घासून झाले आणि घरी कोणीच नाही आज, मी एकटीच आहे. संतोष आणि पप्पा गेले येवल्याला, कारण की त्यांना किराणा करायचा होता. मम्मी आणि आत्या इथं त्यांना एका घरी जायचं होतं खबरीला, तर त्या तिकडे गेल्या आहे. आता मी एकटीच आहे घरी. मग मी बसते मस्त इथं टी व्ही. मी एकटीच आहे घरी, तर मला जोडी आली सिद्धू मस्त टाइमपास करायला आणि सिद्धू बघती माझे ब्लॉग. कोणला गोळी मारताय?
तिकडं तिकडं
इकडनं बस, इथं मी इथं बसली. गोलू, चाचूला गोळी मारती का? चाचूला सांगून दे तू त्यांना गोळी मारली.
Hi.
Hi, good morning.
Good morning friend.
हे बघा, यांना डान्स करायचा आहे, तर ह्या म्हणे गाणे लाव.
चल गोबी. ब्लॉग कुठं चालू बघू.
मस्त पेरूची पार्टी केली इथं यांनी. मला बनवायचं आहे नारळाचा केक, म्हणजेच कोकोनट केक. संतोषने एक रेसिपी बघितली आता आणि मला म्हणे कोकोनट केकच बनव, तर मग चला मी ट्राय करते आता, पहिल्यांदाच बनवते. तर नारळाचा केक बनवण्यासाठी रवा आणि साखर मिक्सरमधून आधी बारीक करून घ्यायचा, त्यामध्ये तूप टाकायचं, दूध टाकायचं आणि थोडंसं दही टाकायचं. तर यामध्ये एक कप रवा आणि दीड कप साखर टाकली आणि ती मिक्सरमधून मस्त बारीक करून घेतलं आहे. आता परत यामध्ये अर्धा कप तूप, दही आणि दूध टाकून मस्त मिक्सरमधून बारीक करून घेते. दही, दूध, केक खायचा आहे तर किती प्रयत्न चालू आहे. टक टक टक. दुकानात गेले, नारळ घेऊन आले आणि आता हे नारळ फोडाय फोडताय, कारण की आम्हाला बनवायचा आहे नारळाचा केक.
काही पण खायचंय.
मग खायचंय? केक नाही बनवायचा का? मग ते कशासाठी बनवून ठेवलंय? मी नारळ फोडलंय आणि आता याचं हे खालचं ब्लॅकवाले ते काढायचे. तर आम्ही याच्यासाठी एक जुगाड केलंय, चाकूने काढलं तर निघत नाही, मग आता या किसणीने काढतोय. खोबरं मिक्सरमधून बारीक करून घेतला आणि मग अशी ते बनवून ठेवलेलं होतं, तर त्याच्यामध्ये मी ते मिक्स करून घेतलंय. आता हे मी कढाईमध्येच वाफायला ठेवते. तर रव्याच्या आणि साखरेच्या बॅटरमध्ये बारीक केलेलं खोबरं त्यामध्ये मिक्स करून घेतलं, त्यामध्ये सोडा टाकला आणि थोडासा कलर टाकला. माझ्याकडे जास्त सोडा नव्हता तर मी त्यात लिंबू टाकलं. तर ते बॅटर आता मी मंद आचेवर दहा मिनिट वाफवून घेते. केक बनवला इथं मी, आता सगळ्यांना टेस्ट करायला देते. पप्पा आणि संतोष मारताय उळ्याला औषध. चला चार वाजले, मस्त शनकर वगैरे करून घेते. मम्मी तर गेलाय त्यांच्या माहेरी, कारण की तिथं काहीतरी कार्यक्रम होता तर त्या तिकडे गेलाय. मग आज घरी मी, आत्या, संतोष आणि पप्पाचे कदाचित येतील त्या रात्री, ठीक माहीत नाही येणार की नाही, पण चला मी घेते आवरून पटपट, शनकर वगैरे करते. शनकर वगैरे झाला, आता गाईंना पाणी पाजते. संतोष आणि ते मस्त भूस भरताय. चला मी पण मदत करते त्यांना. सोयाबीनचं भूस आहे तिकडे टाकायचंय.
आमचे माणसं सोयाबीनचे भूस उचलून राहिले.
गावगाव बातम्या गेल्या बाहेर.
<laughs> या बा आमची सुनबाई कशी खोळी उचलून राहिली. <laughs>
लोकांना समजलं बाहेर.
मग त्याला काय होतं तसं बोलायचं, मग त्याला काय बोलायचं काय मग त्याला? हं?
लोक चक्क पाहून दंग होऊन जातील ना.
मग अ, किती
आकाची सोयाबीन राहिल्या.
पवाराच्या पोरी एवढ्या कामाला लागल्या म्हणती.
किती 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 काम करते म्हणून.
मग
मग पाय ना इकडं आता आमची मिसेस सोयाबीन नीट करून राहिली. <laughs>
ते नाही का भांडायला बिलगायला बसले. हा,
मिशेचं तोंड दाखवा ना.
काय नाही, पाठीमागूनच काढा.
समजत त्यांना दिसल बरोबर. आम्ही ही सोयाबीन काढली.
ते काय मुख्यमंत्री सुद्धा पाहायला आलं विमानानं. ते काय ते बाई विमान आलं डोक्यावर.
<laughs> पहा आमची सोयाबीन किती भारी निघली. <laughs>
माझ्या भावाची मिसेस माहेरी गेली.
हा
आणि तो केक काच बनवला?
खोबरं, रवा, साखर, दही, दूध.
त्याला त्याला शिजून काढलं का?
साखर रवा मिक्सरमधून बारीक करून घेतला, त्याच्यामध्ये परत तूप टाकलं, दही, दूध,
हा बरोबर, सोड्या नाही ना फुगला असता ते.
सोड्यानं फुगला असता, असा पातळ झाला असता.
लिंबू टाकलं ना थोडस, आंबट आंबट लागतोय पण.
रस्ता लय बाई लिंबान लागली.
खायला बाहेर लागून राहिला.
खायला मस्त लागतं, आवडलं त्यांना. थोडंसं वरलं आहे ना भूस,
बोल तरी तरी त्याला पाणी नाही लागलं.
मला सोयाबीन चांगली नेली वल्ल्यामध्ये बरं का.
दिसतंय का तुम्ही? हा मी काढते तुम्हाला. ते पहा दिसतंय पहा, ते पण शिकलं.
दिसत असेल मग.
थोडं खाली घ्या हात. हा हा खाली घ्या अजून थोडंसं, दिसतंय आता बरोबर.
हा बरोबर दिसतं ना आता. आता पहा इड मुकरदमावानी मी बसलो बुजवा.
यांच्याकडून काम करून घेऊ राहिले.
हा यांच्याकडून काम करून घेऊ राहिलो.
ते सुद्धा उलटा हात करून काढून राहिले माझ्यासारखं. माझं पाहिलं तुम्ही?
खाली.
बाबा बाबा उठले तुम्ही, माझा तोंड नाही केलं का?
हो एखादी पट
तर चालू आहे आमचं सोयाबीनचं भूस भरायचं काम, अक्काचं चालू आहे.
आम्ही आमच्या ढोरांची लई काळजी घेतो. डेअरीला जात.
अगं हिच्यावर दोन्ही काही धावा त्या.
भूस उचलून झालं, मस्त फ्रेश वगैरे झाले. आता आमच्या सर्वांसाठी मस्त चहा बनवते आणि संतोषला कॉफी बनवते. चहा वगैरे झाला, बाजरीच्या भाकरी बनवल्या आमच्यासाठी. आता पाहुणे आले त्यांच्यासाठी चहा बनवते, मग वांग्याचं भरीत बनवते.
राजा
वंदीन चरण डोळ्यानं पाहिलं रूप तुझे, प्रेम झाला अनंत फुल वाळी म्हणे ओ नामा.
त्वमेव माता पिता
तमेव तमेव बंधू सखा तमेव तमेव विद्या द्रविणं तमेव सर्वं देव देवम.
त्वमेव सर्वं देव देवं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
स्वयंपाक तर झालाय माझं बनवून, पण एक प्रॉब्लेम झालाय, आत्या वांग खाती नाही. तर मग आता आज माझ्या मोठ्या सासूबाईंकडे जाऊन बघते की त्यांनी काय भाजी बनवली, त्यांच्याकडून भाजी घेऊन येते. आले होते चालले. आणि आमच्या काळूला इथं आम्ही आज बांधून टाकले, कारण की आमच्या घरी आले होते पाहुणे. का रे काळू? ऐ जेवण वगैरे झालं, मस्त किचन भांडे सगळं आवरून झालं. आणि आमच्या गावात ते स्वाध्याय करतात, तर ते आले होते आमच्या घरी, तर मग ते केले आत्ताच. चला मग सगळं आवरलंय, चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.